मित्रांनो, कृषी विज्ञान केंद्र लातूरमध्ये कडधान्य प्रक्रिया युनिट चालू केलेलं आहे. या कडधान्य युनिट प्रक्रियामध्ये आपल्याला मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ, उडीद डाळ, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी अतिशय रिजनेबल रेटमध्ये करून मिळतात. आता आपण प्रोडक्ट बघू शकता. माझ्या पुढे जे आहे ते मुगाची डाळ केलेली आहे मित्रांनो. हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता, मुगाची डाळ अतिशय उत्तम अशी क्वालिटी निघालेली आहे. शेतकऱ्यांच्या सदैव तत्परतेसाठी लातूर कृषी विज्ञान केंद्र हे काम करत असते मित्रांनो. मित्रांनो, आता आपण इथले युनिट पाहूया. हे आहे कडधान्य प्रक्रिया केंद्र आहे लातूर येथील युनिट. तर बघू शकता मित्रांनो, हा शेतकऱ्यांनी माल आणलेला आहे आणि हो का, ह्या मशिनी आहेत. हे प्रोसेसिंगसाठी आहे, हे ग्राइंडिंगसाठी आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनी मित्रांनो आपल्याला या कृषी विज्ञान केंद्र लातूर येथे दिसतात. हो का मित्रांनो, खूप अशा पद्धतीचं शेतकऱ्याचं माल केलेला आहे प्रक्रिया आणि ते ठेवलेलं आहे. लातूर कृषी विज्ञान मित्रांनो नेहमी शेतकऱ्यांच्या सदैव तत्परतेसाठी प्रयत्नशील असते मित्रांनो. मित्रांनो, हे आहे तूर. ह्या तुरीपासून तूर डाळ अतिशय उत्कृष्ट पद्धतीने बनवली जाते मित्रांनो. उडीदपासून उडीद डाळ तेही सूक्ष्म आणि अतिशय बारीक, अतिशय चांगल्या पद्धतीने बनवली जाते. बघू शकता मित्रांनो, हे ते तूर वाळवण्यासाठी ठेवलेले आहे. स्वच्छ पद्धतीचा वापर आणि अवलंबून करून येथील काम चालत असते, ते तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, लातूर आणि जवळच्या सर्व एरियासाठी हा कृषी विज्ञान केंद्र लातूर येथे कडधान्य प्रक्रिया युनिट चालू केलेला आहे. 900 रुपये क्विंटलप्रमाणे सर्व प्रकारच्या डाळी आपल्याला स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीने तयार करून मिळतील. अधिक माहितीसाठी मित्रांनो, कृषी विज्ञान केंद्र लातूर कडधान्य प्रक्रिया युनिटला भेट द्या. धन्यवाद.